ॲडव्होकेट स्वप्नील नंदाराम जाधव. मी गेल्या वीस वर्षापासून राजगुरुनगर अ, शहरामध्ये राहत आहे. अ, मी जवळजवळ दहा वर्षापासून राजगुरुनगर कोर्टामध्ये वकिली व्यवसाय क- करतो. मी काल अ, बाराच्या दरम्यान मी माझ्या लहान मुलाला आणि वडिलांसोबत आम्ही अ, स्कूटीवर माझ्या घरापासून प्राईड सिटीपासून अ, डा डॉक्टर गायकवाड यांच्या हॉस्पिटलकडे जात असताना अ, अ, आपले जनता बेकरीच्या समोर एक अचानक मोकाट पिसळलेलं कुत्रं तिथं आलं आणि माझ्या डाव्या पायाला अ, चावा घेतला.
जनता बेकरी.
आता ह्या चाव्यामध्ये त्यांनी एवढं गंभीर मला दुखापत केलं की माझा त्यांनी लचकाच तोडून नेला. आता मी तुम्हाला दाखवतो की मला कशा प्रकारे त्यांनी चावा घेतलेला आहे. आता ही जी जखम झाली ते अत्यंत गंभीर जखम झालेली आहे आणि मला हे चावा घेतल्याच्या नंतर टाके मला दहा टाके पडलेले आहेत.
किती टाके टाके किती पडले? टाके किती पडले?
मी प्रथमतः काजळे हॉस्पिटलकडे गेलो असता त्यांनी माझा व्यवस्थित उपचार केला, प्राथमिक उपचार केला. त्यांनी माझं स- सर्व ब्लड जे घाण होतं ते ब्लड धुवून काढलं सगळं. पण त्यांनी मला सांगितलं की असा उपचार राजगुरुनगरमध्ये होणे शक्य नाही आहे, तुम्ही वाय सी एमला जावा. मग आम्ही तातडीने आमचे घरचे लोक मला वाय सी एमला घेऊन गेले. तिथे गेल्याच्या नंतर सर्व जी ज- जखम होती ती अ, अ, जखम धुवून काढली त्यांनी पुन्हा आणि मला टाके घातले. टाके घातल्याच्या त्यानंतर त्यांनी मला डॉक्टरनी सुचवलं तुमची प्लास्टिक सर्जरी करण्याची शक्यता आहे, आपण एक आठ दिवस ऑब्झर्वेशनमध्ये ठेवूया, पाहूया आठ दिवस काय होतंय आणि नंतर आपण प्लॅस्टिक सर्जरीचं तुम्हाला ओपिनियन देऊ. आता मला कालच कळ आजच कळलं की जवळजवळ तो कुत्रा जवळ दहा ते पंधरा लोकांना चावला आणि त्या अ, चावल्यामुळं ते लोकही गंभीर दुखापती झालेले आहेत. आता माझा हा सांगण्याचा तात्पर्य हा एवढाच आहे की तो जो कुत्रा होता तो अजून काही कुत्र्यांना चावले चावण्याची शक्यता आहे आणि त्यातून भरपूर लोकांना तो चावल्याच्या नंतर रेबीज रोग होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आणि नगर परिषद मुख्यतः म्हणजे हे असं अ, घटना झाल्यामुळं मी अ, पोलीस स्टेशनलाही तक्रार केलेली आहे नगर परिषदेच्या विरुद्ध. ॲक्च्युली मुख्याधिकारी यांनी या क- ता- जे कुत्रे आहेत असे असे मोकाट फिरणारे त्यावर कारवाई करणे गरजेचं आहे. त्या अ, कारवाई करणे गरजेचं आहे. मी त्यासाठी पोलीस कंप्लेंटही दिलेली आहे की मुख्याधिकारी यांनी असे जे मोकाट कुत्रे आहेत त्यांना लसीकरण करणे करण्याचं गरजेचं आहे. असं काही न करता ते कुत्रे असेच फिरत राहतात, काही नगर परिषदेच्यावर कारवाई करीत नाही. आता मी एक वकील असून जर माझ्यावर अशी घटना झाली तर सर्वसामान्यावर काय होईल, त्यांनी काय कुठे न्याय काय मागायचा. त्यामुळे मी बी एन एस अंतर्गत बी एन एस दोनशे एक्क्याण्णव अंतर्गत नगर परिषदेच्या सीओ गुन्हा दाखल करा असा अर्ज दिलेला आहे आणि मी कोर्टातही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करणार आहे. मला वाटत नाही की याच्याबद्दल आता नगर परिषद आता तरी जागं होईल खडबडून आणि त्या कुत्र्यांना काहीतरी पकडन नाही तर लसीकरण करीन. मला अशी ब- हे शक्यताही वाटत नाही काही की आता तरी नगर नगर परिषदेने जागा व्हावं खडबडून आणि काहीतरी कारवाई करावी त्याच्यावर. नाही तर अशा प्रकारे जर लहान मुलांना एखाद्या लहान मुलाला जर चावलं तर त्याची वेदना सहन करणे खूप अवघड आहे. आता माझी वेदना जर तुम्ही पाहिली तर माझा कम्प्लिटली लचकात तोडलेला आहे.
कसं कसं मी हे करायचं? आता मला प-, जवळजवळ दोन महिने घरी बसायची वेळ आली. आज मी जवळजवळ दहा वर्षापासून वकिली करतोय. माझा आता मला, अ, घरीच बसणे वेळ आहे. दो-, दोन महिने तरी मला घरी बसायला लागणार, मला हलता सुद्धा येत नाही. त्यामुळं नगर परिषद सीईओवर आणि नगर परिषद कारवाई करणे गरजेचं आहे. मी शासनालाही विनंती करतो आपल्या माध्यमातून की त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
राजगुरुनगर परिषदेच्या नगर परिषदेच्या अनेक कामांमध्ये विलंब आहे. आता हे तुमचं दुसरं वाढीव काम ते करतील याची काय काय शाश्वती वाटते तुम्हाला?
मला तर काही शाश्वती वाटत नाही. मी वकील म्हणून, एक सुज्ञ ना-, नागरिक म्हणून मी तर पोलीस स्टेशनला कारवाई केली आणि मी प्रायव्हेट कंप्लेंटही करणार आहे. मी याला शंभर टक्के फॉलोअप घेणार आहे की माझ्या बाबतीत असं होतं तर सर्वसामान्याच्या बाबतीत काय होईल? सर्वसामान्यांनी कोणाकडे न्याय मागायचा? आपल्याजवळ पिंपरी चिंचवड या महा-, महानगरपालिका आहे, ते त्याच्यावर वॅक्सिनेशन करतात त्या कुत्र्यांवर. तुम्हाला करायला काय होतंय? मग शासनाकडून काय निधी कमी पडतो का? शासनाकडून निधी येत नाही? तुम्ही त्यावर काय करताय? खरंच कारवाई करण्याची खूप गरजेचं आहे, कारण की हे, हे असे कुत्रे मोकाट अजूनही लहान मुलांना जरी वगैरे चा-, चावले तर खूप ब-, बेकार भयंकर प्रकार आहे त्याचा. खरंच याच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे.